माझी एक मिनिट, माझी सगळ्या पत्रकारांना विनंती आहे की इथे महिला पण
होय जयदीप,
ताई, एक मिनिट, एक मिनिट. ताई, मतदानाचा हक्क तुम्ही आता बजावलेला आहे. आज बारामतीची निवडणूक ही सर्वार्थानं यावर्षी वेगळी ठरते. काय भावना आहेत आता?
भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, एक मिनिट ताई, नका थांबू तुम्ही, पत्रकारांना थांबू द्या, तुमची चेंगरा चेंगरी होणार. तुम्ही या महिलेला थांबू, तुम्ही चिंता करू नका, काय झालं तर जबाबदारी माझी. नो वरी, नको नको,
मागे उभे राहा सगळे, जागा भरपूर आहे.
नाही आपले लोक तुम्ही एक महिलेचा जरा ताई, नाही
अरे भाई मागे हे काय प्रॉब्लेम अरे हे काय
हो.
मराठी मराठी मोठा अगोदर मराठी, बडा दिन नंतर.
पहिलं मराठी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला हे जे संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये प्रत्येकाला एका मताचा अधिकार आहे आणि त्या मताचं हे पवित्र मत आहे, ते पवित्र मत आज संपूर्ण देशात तिसऱ्या टप्प्याचं मतदान चाललेलं आहे. ते शांततेच्या, पारदर्शकपणे, कुठलाही गडबड न होता शांततेच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत व्हावं, एवढीच माझी मागणी इलेक्शन कमिशनला आहे.
काही काही ठिकाणी गडबड झालेली आहे, रात्री पैसे वाटले गेले असे
पैसे पैसे वाटपाच्या घटना भरपूर घडलेल्या आहेत. भोर तालुक्यामध्ये भरपूर पैसे वाटलेले आहेत.
काय एक तर मला कशाचीच भीती वाटत नाही, मला चुकीचं व्हायची काळजी आणि चिंता आणि त्याच्यामुळे या देशामध्ये जे मतदान व्हावं ते पारदर्शकपणे व्हावं. बोर्डाची परीक्षा कशी असते, बोर्डाच्या परीक्षेमध्ये ऑब्झर्वर असतो आणि कोणीही कॉपी करून पास होऊ नये म्हणून ऑब्झर्वर असतं की नाही बोर्डाच्या परीक्षेत. तसंच इलेक्शनमध्ये दबदबी चर्चा सातत्याने अनेक चॅनल्सवर आणि वर्तमानपत्रात येत होती, म्हणून आम्ही हे पारदर्शकपणे व्हावं याच्यासाठी ती मागणी केली होती.
म्हणून आहे का
बाकी
बोरा काही चिटिंग होते, पैसे वाटपाचे.
चिटिंग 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 होते असं वाट या परीक्षेत चिटिंग होते असं वाटतंय तुम्हाला?
काल संध्याकाळी भोर आणि बारामती मधून सारखे रात्री फोन येत होते. भोर शहरातून आणि बारामतीच्या काही भागातून रात्री दोन वाजेपर्यंत फोन येत होते. आता पोलिसांनी जे सत्य आहे आणि जे पारदर्शकपणे आहे त्याला न्याय द्या.
बँका चालू ठेवल्या होत्या
दादांनी
ताई, दादांचं अजित दादा, ताई, दादांचं म्हणणं आहे की हे व्हिडिओ जुने पण असू शकतात, याच्याकडे काय
रात्र पूर्ण रात्र.
नाही, कालची काल रात्रीची वेळ आहे.
पुरावा आहे?
आजकाल काय असतं ताई, टेक्नॉलॉजीमुळे तुम्ही फोटो कुठे घेतला, किती वाजता घेतला, त्याचं पूर्ण रेकॉर्डिंग असतं. म्हणजे तुम्ही आता तुमच्या व्हिडिओमध्ये आहे बघा की मेमरीज मेमरी झाली की त्याच दिवशी बरोबर तो फोटो येतो. That is technology.
ताई, दादांनी आईंना, त्यांच्या आईंना मतदानासाठी घेऊन आले होते, जाणीवपूर्वक घेऊन आले होते का? आणि दादांनी स्वतः सांगितलं आई माझ्या बरोबर आहे, तिचा आशीर्वाद आहे.
त्याला जोडून दुसरा प्रश्न विचारतो.
आणि
श्रीनिवास पवार असं म्हटले, मोदींनी ज्यावेळेस त्यांच्या आईला रांगेत पाठवलं होतं पैसे देताना, त्यावेळेस यांनी त्यांना नावं ठेवली होती, आता हे काय करतात?
मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीमध्ये फार आपण न अडकता सुसंस्कृतपणे आपण संविधानाच्या चौकटीत राहून कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये जसं पारदर्शकपणे आणि शांततेने मतदान झालं पाहिजे त्याच पद्धतीने आपण सगळ्यांनी केलं
दोनों ओके का?
एक
पाहिजे.
ही निवडणूक जी आहे ती
कुटुंबाचा कुटुंबाचा
आज बहुत बड़ा दिन है मतदान।
कुटुंब ही जी निवडणूक आहे ती कुटुंबाच्या भोवतीनं फिरली गेली, नेमकं कारण तुम्ही असं म्हणताय ते बोलणं टाळताय,
हिंदी घ्या, हिंदी घ्या.
दा,
परंतु सातत्यानं हे वैयक्तिक आरोप केले गेले, यावरती तुमचं काय?
दादा त्यात असं एक म्हटलेलं आहे की तीनच फॅमिलीज, म्हणजे तुमची फॅमिली, राजेंद्र पवार आणि श्रीनिवास पवार माझ्यापासून दूर आहेत किंवा माझ्याशी बोलत नाहीत, पण हा खूप मोठी फॅमिली आणि बाकी माझ्या बरोबर आहे.
बाकी सगळे माझ्यासोबत.
ठीक आहे ना, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
शेवट
बहुत बड़ा दिन है आज, हिंदी में बता दीजिए कि आपने अभी वोट का, वोट कास्ट किया है, क्या डिमांड करेंगे आप सभी मतदारों से?
मराठी झालं सगळं? हा,
हा
हाँ चलो,
एक सशक्त लोकतंत्र में संविधान को सेंटर रख के एक पारदर्शक तरह सत्य सामने रख के इलेक्शन होना चाहिए इस देश में. और ये तीसरी चरण का वोटिंग हो रहा है, वो शांति से होना चाहिए, यही हमारी मांग है.
रात भर कई जगह पैसे बांटे गए, रोहित पवार ट्वीट कर रहे हैं, वीडियोस, एग्जैक्टली हुआ क्या है, घटना है क्या घटी है,
बहुत पैसे,
एक मिनिट, दोन प्रश्न विचारतायत.
घटना है क्या घटी है, घटना क्या घटी है, पैसे बांटने का आरोप हो रहा है, रोहित
हाँ, बहुत
मला कळत
पैसे बांटने का आरोप हो
पैसे बांट रहे,
दोन लोक
रहा है, रोहित पवार ट्वीट किए जा रहे हैं,
बहुत पैसे बांट रहे, बहुत पैसे बांट रहे.
वीडियो।
तेच विचारलंय.
बहुत पैसे बांट रहे.
वेल्ल्यामध्ये, वेल्ला नाम का तालुका इस निर्वाचन क्षेत्र में है, उसके वीडियो पे टाइमिंग भी लिखा है, क्योंकि टेक्नोलॉजी इतनी आगे बढ़ चुकी है अभी कि आप जब वीडियो या फोटो लेते हैं और अगर एक साल नहीं, पांच साल के बाद भी वो मेमोरीज में आ जाता है और बोलता है कि अरे, मेमोरीज फाइव इयर्स अगो, और उस पर टाइम भी आता है. तो आ, मेरे देखने में भी आया है, तीन चार घटना हुई है.
नाही, आवाज नाही त्याला.
कल रात को वेल्ला में पीडीसीसी बैंक खुली हुई थी, पहला मुद्दा. दूसरा, भोर में बहुत सारी गाड़ियां पकड़ी गई, ऐसा वीडियो घूम रहे. और तीसरा, बारामती में भी कई जगहों में ऐसी खबरें आ रही है. तो बारामती, भोर, बहुत सारी जगहों से ऐसे वीडियो आ रहे हैं. जो जो मुझे फोन करके बोल रहा है, मैं उनको बड़ी विनम्रता से कह रही हूँ कि आप पुलिस थाने जाइए, ये देश संविधान से चलता है, किसी की मर्जी से नहीं. तो आप पुलिस स्टेशन जाइए और वहां जो भी आपको गलत होता दिखे, वो पुलिस स्टेशन में हम सब ने जाके उसको रिकॉर्ड.
ताई, साहेबांची साहेबांची तब्येत कशी आहे? साहेबांची तब्येत कशी आहे?
हिंदी होता दोन प्रश्न. अजित पवार कह रहे हैं कि ये सब ये ये, ये सब घटनाएं घट रही है, हरकतें आप ही की तरफ से हो रही है, आप ही के कोई लोग हैं जो ऐसी प्र, प्रकार की चीजें कर रहे हैं
साहेबांची तब्येत कशी आहे?
देखो, देखिए, मेरे ख्याल से इलेक्शन कमीशन, वीडियो और पुलिस थाना, उन पे थोड़ी सा हम विश्वास रख सकते हैं.
और फिर हमारा नाम खराब है.
ताई, याचा काय परिणाम होईल का मतदानावर?
साहेबांची तब्येत कशी आहे? साहेब उद्यापासून परत बाहेर बाहेर पडतायत.
मी तुम्हाला सांगू, मी एवढा विचार करत नाही. माझा भारतातल्या संविधानावर प्रचंड प्रेम आहे आणि महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या मायबाप जनतेवर माझा प्रचंड विश्वास आहे.
पीडीसीसी बँकेचा जो व्हिडिओ आहे ना, रात्रभर पीडीसीसी बँक चालू असल्याचा आरोप केलाय पीडीसीसी
तेच परत फिरवलं. झालं झालं रे अभिजित.
सी बँकेचा व्हिडिओ, त्याची वेळ आणि त्याचं हे हे माझ्याकडेही आलेलं आहे. तर मी तिथल्या ज्यांनी पाठवलं त्याला विनंती केली की बाबा रे, तू हे पोलीस स्टेशन आणि इलेक्शन कमिशनला पाठव, कारण का बाकीचं मला माहिती नाही.
ताई, इतकं सगळं होतंय.
मी या देशामध्ये संविधानाच्या चौकटीत राहूनच काम केलेलं आहे आणि करत राहणार. Rules are made to be followed.
एक इंग्लिश प्रश्न, एक इंग्लिश प्रश्न, just first.
Minister is telling that foreign forces are influencing election in India.
I haven't heard it, so I will not be able to. माझ्याकडे आलेलं आहे, तर मी तिथल्या ज्यांनी पाठवलं त्याला विनंती केली की बाबा रे, तू हे पोलीस स्टेशन आणि इलेक्शन कमिशनला पाठव, कारण का बाकीचं मला माहिती नाही.
ताई, इतकं सगळं होतंय.
मी या देशामध्ये संविधानाच्या चौकटीत राहूनच काम केलेलं आहे आणि करत राहणार. Rules are made to be followed.
एक इंग्लिश प्रश्न, एक इंग्लिश प्रश्न, just first.
Minister is telling that foreign forces are influencing election in
I haven't heard it, so I will not be able to. I am not in a position to talk about
You also made an accusation that Congress is creating fear in Muslims.
Uh, you just cast a vote, your first reaction was.
it. Well, this country, I pay respect to Bharat Ratna Doctor Babasaheb Ambedkar ji, who gave us one of the finest constitutions, not just in India but in the world, and the equality of everybody getting one vote. So I have only gratitude in my mind towards the Mahatma Gandhi who fought for our freedom and all those sons and daughters of this country who fought for our rights and freedom of speech.
राज्यात सकाळी नऊ वाजेपर्यंत सहा पूर्णांक